होणार, सगळे डाव होणार. मराठ्यांनी पंचवीस तीस वर्ष त्यांना डोक्यावर घेतलं आणि तेच आता गरळ वाकायला लागले की मराठ्यांचे कुणबी बोगस प्रमाणपत्र आहेत त्याचे शोधपत्रिका काढा. सोळा टक्क्याचे काढायला लावतो ना आम्ही बी. राजीनामा देईन नाही ओबीसी माया माग आहे. पुढे तो आहे मग काय याचं ओबीसी तो आहे मग कुठं. अलीबाबा कसा राईट दिसतोय. अलीबाबा चाळीस चोर घेऊन गेला. आता अजितदादाला मोडून टाकायला कुठं घेतं ते, त्याला काय काम आहे अलीबाबाला, त्याला काय काम राहिलं दुसरं. त्याला आता लवकर बेसन भाकर खायला जायचं. फडणवीस साहेबांना चांगलं ओळखेल आता. हे भांडण लावतोय ओबीसी मराठा आरक्षण सगळ्या दुनियाचं खातो, सगळं बोगस आरक्षण खातो. अठ्ठावीस टक्के लोकसंख्या दाखवली मंडल कमिशननं, चौदा टक्के आरक्षण दिलं, तीस टक्के आरक्षण म्हणजे सोळा टक्के बोगस आरक्षण खातोय ही एक. दुसरं पन्नास टक्क्याच्या वर गेले दोन टक्के आरक्षण ते खातोय. ओबीसी तिसरी गोष्ट, ओबीसीतल्या काही जाती एस सी एस टीच्या योजना खातायत आरक्षण, म्हणजे एस सीच्या आणि एस टीच्या पण जागा नोकरीतल्या आणि शिक्षणातल्या हडपिल्यात. हे पण आहे. अनेक प्रकार आहेत तिथं सुद्धा. आता काय असतं बघ, दुसऱ्याला विरोध करायला गेलं ना त्यांना वाटतं दुसऱ्याचं घर काचाचं आहे, पण तुमचंच असतं हे. आपलं काचाचं घर आहे हे ध्यानात ठेवा. त्याला धक्का लागल्यावर ते बी पडत असतं. त्यासाठी आपण लय मजबूत लागतो तेव्हा लोकांना नाव ठेवा. आमचं खरं आरक्षण आहे मराठा आणि कुणबी या राज्यातला एक आहे. फक्त आम्ही टप्प्याटप्प्याने चाललोय आणि तुम्ही आतापर्यंत सगळं बोगस आरक्षण खाल्लंय, त्यांच्यावर गुन्हे पण दाखल होणार. आमच्या शोधपत्रिका मागत आहेत ना बोगस कुणबी प्रमाणपत्र घेतलेत म्हणून. काही महान नेते खूप मराठ्यांनी पंचवीस तीस वर्ष त्यांना डोक्यावर घेतलं आणि तेच आता गरळ वाकायला लागले की मराठ्यांचे कुणबी बोगस प्रमाणपत्र आहेत त्याचे शोधपत्रिका काढा. सोळा टक्क्याचे काढायला लावतो ना आम्ही बी. आता कस का नाही काढणार? तुम्ही कोर्टात जाता तर आमच्याकडे बादर आहेत ना, ते बी कोर्टात जाणार. भाषा जसेल तशी होणार. आता सोळा टक्के परत वरचं दोन टक्के न्यायदेवता आहे ना न्याय करायला. तेव्हा म्हणतो दोन आरक्षण खात्यात मराठी अली बाबा येवल्याचा, तेव्हा म्हणतो दोन दोन आरक्षण खात्यात एसी बीसी आणि कुणबीचं ओबीसीचं. त्याला हे माहीतच नाही कुणबीचं आरक्षण मराठ्यांना सरसकट नाही केलेलं. सरसकट केल्यावर दोन म्हणावं, अर्धे मराठे राहिले त्यांच्यासाठी दहा टक्के. हे डोक्यात नाही त्याच्या, त्याच्या हे बी डोक्यात नाही आलं. पुन्हा पुढं आपल्यातल्या काही जाती अशा आहेत की त्या ओबीसीत राहून एस सी एस टीच्या योजना खात्यात त्या जाऊ शकतं. त्याला आणखीन हे माहित नाही. परत बंजारा आणि दुसरी जाती एक नाहीये तरी त्यांना आरक्षण दिलं गेलं, म्हणजे त्या पण एस सी एस टीच्या जागा खाल्ल्या, बंजारा समाजाच्या खाल्ल्या, एक नाही तर ते दाखिलं कसं?
त्याच्यामुळे तेही घोटाळा होणारच आहे. आता आमच्या श्वेतपत्रिका मागता ना, बोगस प्रमाणपत्र आहेत म्हणून, ती श्वेतपत्रिका पण निघन ना आता, ती पण ज्या रद्द होईल आता, की ही एक जात नसून बंजारा आणि ती, मग अडीच टक्के आरक्षण दिलं कसं काय? होणार, सगळे डाव होणार आता. आमच्या नादी लागलात ना परत ते कुंकडचं काम धरून आणतात, माकड बिडात हिंडी देत आणि परळीची टोळी ती माग. आता राज्यात जिथं तिथं परळीची टोळी ती ती पळती, लोक वेगळेच, झेंडे दुसऱ्याच जातीच्या हातात दिले आणि ते दाखवायचं, टोळी घडून आणती परळीची. हे सगळं हेही मला एका ओबीसीच्याच बांधवांनी सांगितलं. त्याच्यामुळे त्यांनी किती मेळावे घेतले आणि काय घेतले, नुसता हिंड म्हणा जायचं तुला आता थोड्याच दिवसात बेसन भाकर खायला. देवावर केला आणि त्यांचं तरी बोलायचं का? शिवसेना मोडली सगळी बाळासाहेब ठाकरे साहेबाची. जीव भाजी इकीत होता लोकांची चोरून, दुसऱ्याच्या गाड्यातल्या चोरून आणायचा आणि इकडे विकायचा. त्याला मंत्री आमदार केलं ना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, उपकारी सरला. त्यांची पुरी शिवसेना मोडली आणि त्यांनाच जेलमध्ये टाकलं. अशी नियत येतोय. शरद पवार साहेबाची राष्ट्रवादी मोडली, इकडं पळाला अजितदादा संघ. ते चष्मा, ते त्याचा अलीबाबा कसा राईट दिसतोय, अलीबाबा चालीस चोर घेऊन गेला. आता अजितदादाला मोडून टाकायला लागला. आता भाजपचा नंबर आहे. असा प्राणी येतो, असा केसळू प्राणी कुठंच भेटणार नाही. असा अलीबाबा लाभला त्यांना. तो सगळ्यांचा देवारा करीत आला. मात्र हे भाजपने वेळीच वळ केलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी की ह्यो ओबीसी मराठीचे वाद लावतो ना, आपल्यावर दबाव आणतो, त्यांच्यावर दबाव आणतो, ब्लॅकमेल केल्यासारखं वागवतो त्यांचा. मी राजीनामा देईन नाही ओबीसी माया माग आहे. कुठे तो आहे मग काय याचा ओबीसी तो आहे मग कुठं मंत्रिपद घेतलं की मग नाही, मग जमतं असलं त्यांनी ओळखलं. आता ते लवकर नंबर लागणार आहे त्यांचा, लवकर नंबर लागणार. मी फक्त गरिबाचं काम करतो, गरिबासाठी लढतो, एवढाच माझा प्रश्न आहे. आम्ही गरीब नाही जमत, अवघड असतं, वेगळे वेगळे विचार आहेत. माझं काय नाही, तुम्ही काही करा, समाज बघतो सगळं, कोण कोणासाठी करतो, कोण कोणासाठी करतो. मी समाजासाठी करतो, गरिबांसाठी लढतो, झुंजतो, मिळून बी देतो. आता मिळून दिलं, चुकलं बी काहीतरी पुन्हा दुरुस्त करून देणार आहे. मी बरोबर करतो सगळं. हे शिंदे समितीप्रमाणे पण होणार, विदर्भ खानदेश होणार, कोकण बी होणार, मुंबई होणार, पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा होणार. आणि माझ्या समाजावर माझा आमचा दोघाचा एकमेकावर पक्का विश्वास आहे. आज ना उद्या होणार. पंचेचाळीस वर्ष नव्हतं काय केलं मग आम्ही चाललोत ना बरोबर, आम्ही हळूहळू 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 चाललो. काही लोकांनी नुसते बोलले, ज्ञानी येतन, हुशार येतन, अभ्यासक येतन, थोडं थोडं नाही दिलं, उली उली नाही दिलं, सरसकट नाही दिलं. आम्ही कसं वाणी दिलं ना, समाजाला माहिती नाही देणार आहे आणि देणार मी, बरोबर करतो मी. फक्त मराठीने रेटून खायचं आणि झोपायचं, टेन्शन घ्यायचं.
गैरसमज पसरणाऱ्याकडे ध्यान द्यायचं नाही. मी गरिबांना शंभर टक्के न्याय देणार, टप्प्यात दमानी दमानी शंभर टक्के मराठ्याला आरक्षण देणार. सांगतो ते करून दाखवितो, आपलं आपलं चलून द्यायचं. मोठ्या लोकांच्या नादी लागायचं नाही गरीब मराठी. हा, गरीब मराठ्यांनी मोठ्या लोकांच्या नादी लागायचं नाही रे बाबा. धन्यवाद. हा, गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाच्या नादी लागायचं नाही बाबा, आपलं आपलं चलून द्या. ओके.